अगं शारदा, तुझी सून अजून झोपली आहे आणि तू नाश्ता बनवत आहेस? काय गं हे, तू तर स्वतःला मालकिणीवरून कामवाली बनवले आहेस. पण तू तरी काय करणार म्हणा, एकेकाचे नशीब. आणि तसेही सगळ्यांच्या नशिबात सुख थोडीच असते. शारदाताईंच्या शेजारी राहणाऱ्या लताताई सकाळी साखर मागायला आल्या आणि त्यांना काम करताना पाहून असे बोलल्या. पण यावर शारदाताई काहीच बोलल्या नाहीत. त्यांनी निमूटपणे लताताईंना साखर दिली आणि मग त्या निघून गेल्या. ती गेल्यानंतर शारदाताई पुन्हा त्यांच्या कामाला लागल्या. पण त्यांच्या मनामध्ये लताचे बोलणे खटकू लागले. शारदाताईंना देखील असे वाटले की लता बरोबरच बोलत आहे, कारण मागच्या 30 वर्षांपासून त्या हेच तर करत आल्या आहेत. त्यांना आठवले आणि त्या मनात म्हणाल्या, लग्न होऊन सासरी आले तेव्हा देखील सासूने लगेच माझ्या अंगावर घराची जबाबदारी टाकली. त्यामुळे त्या सगळी कामे पुढे होऊन करत होत्या. निमूटपणे घरातल्यांचे आल्या गेल्याच्या करत होत्या. दिराच्या लग्नानंतर असे वाटले की बरे झाले जाऊ आली, मला कामात तिची मदत होईल. पण ती नोकरी करत होती आणि हेच तिच्यासाठी घरात काम न करण्याचे मोठे कारण होते. आणि दुसरे म्हणजे मी सगळी कामे करते म्हटल्यावर तिनेही कामातून अंग काढून घेतले. सुट्टीच्या दिवशी देखील ती काम करत नव्हती. शेवटी ह्यांची बदली झाली, त्यामुळे आम्ही आमच्या कुटुंबासह इकडे आलो. असो, पण आता सून आली तरी माझ्या मागचे काम काही सुटले नाही. सर्वांचा सकाळचा नाश्ता, मुलाचा सुनेचा डबा, दुपारचे जेवण ह्यातून बाहेर पडते तो वेळ रात्रीच्या जेवणात कोणती भाजी बनवायची हा प्रश्न पडतो. आणि मग घरात कोणते सामान नाही, बाजारातून काय काय आणायचे आहे ह्याची यादी बनवायची, दळण आणायचे, भाजीपाला हे सर्व शारदाताईंनाच पाहावे लागत होते. मुलाला, सुनेला, नवऱ्याला काय आवडते त्याप्रमाणे पदार्थ बनवायच्या. त्यातच त्यांचा संपूर्ण दिवस निघून जायचा. घरामध्ये इतर कामांसाठी कामवाली बाई येते, पण तरीही त्यांना असे वाटत होते की मुलांना आपल्या हाताने स्वयंपाक बनवून खाऊ घालण्यात काही वेगळीच मजा असते. ते हाच विचार करत होत्या की तेवढ्यात त्यांच्या हातातून एक भांडे खाली पडले. भांडी पडल्याचा आवाज ऐकून त्यांचे पती विकासराव स्वयंपाक खोलीमध्ये आले आणि म्हणाले, अगं शारदा, जरा लक्ष देऊन काम कर, मुले झोपली आहेत. शारदाताई भांडे उचलत म्हणाल्या, हो, चुकून हातातून भांडे पडले. असे बोलून त्यांनी पटकन स्वतःची चूक मान्य केली आणि ते भांडे उचलून जागेवर ठेवले. ह्या आधीही सुट्टीच्या दिवशी सकाळी चहा नाश्ता बनवताना कधीकधी त्यांच्या हातातून असेच एखादे भांडे पडायचे, तेव्हा विकासराव हेच म्हणायचे की मुले झोपली आहेत. फरक फक्त एवढा होता की तेव्हा त्यांचा मुलगा आणि मुलगी झोपलेले असायचे आणि आज मुलगा आणि सून आहेत.
आज रविवार होता, त्यामुळे ते दोघेही एवढ्या उशिरापर्यंत झोपले होते. नाहीतर रोज सकाळी 8 वाजेपर्यंत ते नवरा बायको ऑफिससाठी निघून जातात. विकासराव स्वयंपाक खोलीत येऊन म्हणाले, शारदा, तू एवढ्या सकाळी सकाळी स्वयंपाक खोलीमध्ये काय करत आहेस? शारदाताई म्हणाल्या, काही नाही, आज रविवार आहे, शरद आणि सीमा यांना सुट्टी आहे, त्यामुळे विचार केला सर्वांसाठी छानसा नाश्ता बनवावा, त्यामुळे त्याचीच तयारी करत आहे. विकासराव म्हणाले, ठीक आहे, बरं ऐक, माझ्यासाठी पण मस्त चहा बनव. असे बोलून ते पेपर वाचत बसले. शारदाताईंनी आपल्या पतीला चहा दिला आणि त्यांच्या कामाला लागल्या. 10:30 वाजले होते तेव्हा शरद उठला आणि चहा घ्यायला स्वयंपाक खोलीत आला आणि आईला म्हणाला, आई, 2 कप चहा बनव, सीमा पण उठली आहे. शारदाताईंनी शरदकडे पाहिले. तो पुढे म्हणाला, आणि हो आई, पटकन तयार हो, आपण सर्वजण सिनेमा पाहायला जाणार आहोत. शारदाताई विचारणार होत्या की चहा घ्यायला सीमा का आली नाही आणि सिनेमाला जाण्याचा प्रोग्राम कधी ठरला, पण तोपर्यंत शरद त्याच्या खोलीमध्ये निघून गेला. शरदचे बोलणे विकासरावांनी ऐकले आणि म्हणाले, अरे वा, सिनेमाला जायचे आहे, चला म्हणजे आजच्या रविवारच्या सुट्टीचा वापर चांगला होणार आहे. तर ते म्हणाले, शारदा, मी आंघोळीला जातोय, तोपर्यंत तू पटकन माझा तो निळ्या रंगाचा कुर्ता जरा प्रेस करून ठेव. विकासराव सिनेमाला जायचे म्हणून खूप आनंदी झाले आणि गाणे गुणगुणत बाथरूममध्ये निघून गेले. शारदाताई अजूनही स्वयंपाक खोलीमध्ये काहीतरी विचार करत होत्या की तेवढ्यात त्यांची सून सीमा आली आणि आल्याबरोबर खूप आपलेपणाने म्हणाली, आई, तुम्ही अजून तयार झाल्या नाहीत? 12 वाजताचा शो आहे, चला पटकन तयार व्हा, चहा मी बनवते. आणि हो आई, तुमची गुलाबी कलरची साडी आहे ना, तीच नेसा, तो कलर तुम्हाला खूप खुलून दिसतो. तोवर शरदही स्वयंपाक खोलीत आला होता. शारदाताई म्हणाल्या, सीमा, हा सिनेमाला जाण्याचा प्रोग्राम कधी ठरला? हे बघ, मी नाश्त्याची सर्व तयारी करून ठेवली आहे. शारदाताईंचे बोलणे पूर्ण व्हायच्या आधी सीमाऐवजी शरद म्हणाला, आई, रात्री सीमाने प्रोग्राम बनवला आणि मग लगेच ऑनलाईन तिकिटे बुक केली, त्यामुळे प्लीज पटकन आवर आणि आई, हा नाश्ता आपण डिनरमध्ये खाऊ. शरदने खूप प्रेमाने आईचा हात पकडला आणि आईला खोलीपर्यंत घेऊन गेला. लहानपणापासून शारदाताई शरदला कधीच कोणत्या गोष्टीसाठी नकार देऊ शकत नव्हत्या. एवढेच काय, जेव्हा त्याने सीमाला पसंत केले होते तेव्हा त्यांची इच्छा नसताना सुद्धा केवळ मुलाच्या आनंदासाठी त्या हो म्हणाल्या होत्या. शरद जेवढा बोलका होता, सीमा तेवढीच शांत होती. शारदाताईंना लग्नानंतर काही दिवसातच जाणवू लागले की सीमा ही शरदचे निर्णय स्वतः घेते. मग ते कोणाच्या घरी डिनरला जायचे असेल किंवा कुठे फिरायला जायचे असेल असो, त्या दिवशी ते चौघेही सिनेमा पाहायला गेले. त्यानंतर त्यांनी बाहेरच लंच केले आणि मग खूप फिरलेही. संध्याकाळी घरी आले. ते चौघेही थकले होते, पण तरीही शारदाताईंनी सकाळी नाश्त्याची तयारी करून ठेवली होती आणि शरद सकाळी म्हणाला होता की सकाळचा नाश्ता रात्रीच्या जेवणात खाऊ. त्यामुळे शारदाताईंनी इडली सांबर बनवले, पण रात्री कोणीही जेवण केले नाही. शारदाताई मुलाच्या बेडरूममध्ये गेल्या. त्या मुलाला आणि सुनेला म्हणाल्या, तुम्ही अजून इथेच आहात? खाली चला, मी गरमागरम इडली सांबर चटणी बनवली आहे. पण ते दोघेही म्हणाले, आई, आम्हाला भूक नाही, आम्ही दोघेही दूध पिऊन झोपू. शारदाताई त्यांना काही बोलल्या नाहीत आणि तिथून निघून गेल्या. विकासरावांनी आणि शारदाताईंनी दोन दोन इडल्या खाल्ल्या आणि दुसऱ्या दिवशी शारदाताईंना सगळा नाश्ता कामवाल्या बाईला द्यावा लागला. शारदाताईंना असे वाटले, सीमा अचानक सिनेमाला जायचा प्रोग्राम बनवते, मग तेव्हा तिने मलाही सांगायला पाहिजे होते की उद्याचा नाश्ता वगैरे बनवू नका, आपल्याला बाहेर जायचे आहे. मग तिने का सांगितले नाही? काही दिवसानंतर शेजारी राहणारी त्यांची मैत्रीण माधवीताई शारदाताईंच्या घरी आल्या आणि उद्या त्यांच्या नातवाच्या मुंजीचा कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला या असे सांगून गेल्या. दुसऱ्या दिवशी शरद, सीमा ऑफिसला निघून गेले, तर विकासराव देखील त्यांच्या कामासाठी बाहेर गेले होते. संध्याकाळी शेजारी कार्यक्रमाला जाताना शारदाताईंनी आपल्या पतीला फोन लावून सांगितले की घराला कुलूप आहे आणि त्या शेजारी मुंजीच्या कार्यक्रमाला जात आहेत. विकासराव ठीक आहे असे म्हणाले. शारदाताईंनी विचार केला, शरद, सीमा दोघेही रात्री घरी उशिराने येतात, त्यामुळे त्यांना सांगण्याची काही गरज नाही. शारदाताई कार्यक्रमाला गेल्या, पण तिथे पोहोचल्यानंतर काही वेळाने त्यांच्या मोबाईलवर सीमाचा फोन आला. ती म्हणाली, आई, तुम्ही कुठे आहात? घराला कुलूप आहे. मी आज ऑफिसवरून लवकर आले आहे. शारदाताई म्हणाल्या, मी इथे शेजारी माधवीच्या घरी कार्यक्रमाला आली आहे. सीमा म्हणाली, प्लीज आई लवकर या, मी इथे बाहेर थांबले आहे. शारदाताई पटकन घरी पोहोचल्या. त्यांनी पाहिले तर आज सीमा काहीशी अस्वस्थ दिसत होती. शारदाताईंनी तिला विचारले, काय झाले बाळा, तुझा चेहरा असा का उतरलेला दिसतोय? ती म्हणाली, आई, माझी तब्येत काही ठीक नाही. शारदाताईंनी तिच्या कपाळाला हात लावला तर सीमा तापाने फणफणत होती. शारदाताईंनी पटकन कुलूप उघडले आणि तिला तिच्या खोलीमध्ये नेऊन झोपवले. सीमाला खूप ताप आला होता, त्यामुळे शारदाताईंनी तिच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या. काही वेळानंतर सीमा औषधे घेऊन झोपली. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. पाहिले तर माधवी दारात उभी होती. कार्यक्रम अर्धवट सोडून आली होती, त्यामुळे घाईत त्यांची पर्स तिथेच राहिली होती, ती परत करायला आली होती. माधवीने विचारले, काय झाले शारदा, तू एवढ्या लवकर का आलीस? शारदाताई म्हणाल्या, माधवी, अगं माझी सून, तिची तब्येत ठीक नसल्यामुळे.
आज ती ऑफिसवरून लवकर आली होती आणि घराची चावी माझ्याकडे होती, त्यामुळे तिला चावी द्यायला मी परत आले. माधवी म्हणाली, हे काय बोलणे झाले शारदा, तू पण कमाल करतेस. अगं तुझी सून लवकर आली म्हणून तू सर्व काही अर्धवट सोडून लगेच कार्यक्रमातून निघून आलीस. अगं तिलाच सांगायचे ना की दोन घर सोडून माधवीचे घर आहे आणि तिथेच मी आहे म्हणून. ती येऊन चावी घेऊन गेली असती ना. हे बघ शारदा, वाईट वाटून घेऊ नकोस, पण मला आता बोलल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या सुनेला येऊन आता फक्त 2च महिने झाले आहेत आणि तू तिला डोक्यावर बसवून घेतले आहेस. मला बघ, दोन दोन सुना आहेत, पण त्यांची हिंमत आहे का मला काही बोलण्याची? बसल्या ठिकाणी मला जेवणाचे ताट आणून देतात. चहा पिल्यानंतर मी चहाचा कपसुद्धा उचलून ठेवत नाही. मुंग्या लागल्या असतील नसतील तरी मी त्याच्याकडे बघत नाही. त्यांना कप दिसला की त्या उचलून घेऊन जातात. अगं मी सुनांच्या डोक्यावरचा पदरसुद्धा खाली पडू देत नाही. पण ह्यात तुझी तरी काय चूक आहे म्हणा. अगं तू तरी काय करणार? तुझ्या मुलाची पसंत आहे, डोक्यावर तर बसवूनच घ्यावे लागेल. बघ बाई तुझे तू. असे बोलून माधवीताई तिथून निघून गेल्या. शारदाताई अवाक होऊन माधवीकडे पाहत होत्या. माधवी कोणास ठाऊक शारदाताईंना कोणते ज्ञान देऊन गेली, पण ती जाताच शारदाताई विचारात पडल्या. त्या मनात म्हणाल्या की ती जे काही म्हणाली ते बरोबरच आहे. प्रत्येक मुलीला लग्नानंतर आपापल्या जबाबदाऱ्या समजल्याच पाहिजेत. सीमाने सर्व कामे केली पाहिजेतच. मीच तर नेहमी स्वयंपाकघरात राबत असते. मला काय कामवाली समजते काही सीमा? सुनेने तर घरातील कामे करायलाच हवीत. त्यांच्या डोक्यात हे सर्व विचार चालूच होते की तेवढ्यात त्यांना असेही वाटले, जर सीमाच्या ठिकाणी आज माझी कोमल असती तर तेव्हाही मी कार्यक्रम सोडून आलेच असते. त्यांच्या डोक्यात जणू विचारांचे द्वंद्व सुरू होते. त्यांनी आता निश्चय केला की सीमा आजारातून बरी झाल्यानंतर मी तिला सांगणार की तू सुद्धा सकाळी लवकर उठून चहा नाश्ता बनवला पाहिजे, मला स्वयंपाक खोलीत मदत करायला पाहिजेस. पण पुन्हा त्यांचे मन म्हणाले, पण ती तर सकाळी लवकर ऑफिसला जाते आणि रात्री उशिराने घरी येते, आणि तसेही मी तर दिवसभर घरातच असते. मला तर फक्त स्वयंपाकच बनवायचा असतो, बाकी सर्व कामे तर कामवाली करून जाते आणि सुनेच्या मदतीशिवाय सुद्धा सर्व कामे आरामात होतात. मग का मी त्या बिचारीला त्रास देऊ? डोक्यातील विचारांना बाजूला झटकत शारदाताई रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागल्या. सीमा आजारी आहे, त्यामुळे त्यांनी तिच्यासाठी काहीतरी हलके जेवण आणि शरदला वांग्याचे भरीत आवडते, त्यामुळे त्याला वांग्याचे भरीत आणि भाकरी बनवावी असे ठरवले. पण पुन्हा त्यांना वाटले की दोन दोन पदार्थ बनवण्याची काय गरज आहे. सून एवढीही आजारी नाही की ती वांग्याचे भरीत खाऊ शकणार नाही. पण पुन्हा वाटले, जर तिची तब्येत ठीक नाही तर तिच्यासाठी हलकेच जेवण बनवावे.
रात्री शरद सीमासाठी खोलीमध्ये जेवण घेऊन आला. शारदाताईंना वाटले सीमाची तब्येत जास्त बिघडली तर नसेल ना, त्यामुळे शारदाताई मुलाच्या खोलीकडे निघून गेल्या. त्यांनी पाहिले तर सीमा झोपली होती आणि जेवणाचे ताट बाजूच्या टेबलवर जसेच्या तसे एका बाजूला ठेवले होते आणि शरद लॅपटॉपवर काहीतरी काम करत होता. शारदाताईंनी त्याला विचारले, काय झाले शरद, सीमा जेवली नाही का? तो म्हणाला, आई, तिला काही खावेसे वाटत नव्हते, त्यामुळे ती झोपली. मी हे काम संपवल्यानंतर काही वेळाने जेवणाचे ताट किचनमध्ये ठेवायला येणारच होतो. आता तू आली आहेसच तर प्लीज हे ताट घेऊन जा, असे बोलून शरद पुन्हा लॅपटॉपवर काम करू लागला. शारदाताईंना खूप राग आला होता. त्या मनात म्हणाल्या, एकतर ती आजारी आहे, त्यामुळे मी तिच्यासाठी वेगळा स्वयंपाक बनवला होता आणि सीमा काहीही न खाता झोपली. शारदाताईंना वाटले की माधवी बरोबर बोलत होती. मी माझ्या सुनेसाठी खूपच करते आहे. मला सीमावर अंकुश ठेवावाच लागेल, नाहीतर ती मला काहीही किंमत देणार नाही. ह्या घरामध्ये माझी काही एक इज्जत राहणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी शारदाताई स्वयंपाक खोलीत काम करत होत्या. तेवढ्यात सीमा तयार होऊन ऑफिसला जायला निघाली आणि सासूला म्हणाली, आई, मी ऑफिसला चालले आहे. शारदाताईंनी तिच्याकडे पाहिले आणि म्हणाल्या, सीमा, अजून तुझी तब्येत ठीक नाही झाली तर तू ऑफिसला का चालली आहेस? तेव्हा ती खूप प्रेमाने म्हणाली, आई, खूप महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे जावेच लागेल आणि तसेही मी काल हाफ डे काढून घरी आले होते, त्यामुळे काम अपूर्ण राहिले आहे, असे बोलून सीमा ऑफिसला जायला निघाली. शारदाताईंना खूप राग आला. त्या हळू आवाजात म्हणाल्या, काय मुलगी आहे, आजारी असूनही ऑफिसला बाहेर जाताना तिला काही होत नाही, पण घरात काय काम शिल्लक राहिले आहे त्याबद्दल मला एकदाही विचारत नाही किंवा आई तुम्ही आराम करा, मी स्वयंपाक बनवते असे तर एकदाही म्हणत नाही. हिला घरातील तिची जबाबदारी समजत नाही, उलट घराला लॉजप्रमाणे समजते. कधीही या कधीही जा, काय होणार आहे माझ्यानंतर ह्या घराचे, असे बोलून शारदाताई त्यांच्या कामाला लागल्या. काम संपवल्यानंतर शारदाताई त्यांच्या मैत्रिणीच्या घरी गेल्या. शारदाताई माधवीच्या नातवाचा कार्यक्रम अर्धवट सोडून आल्या होत्या, त्यामुळे काही भेटवस्तू देऊ शकल्या नाहीत. म्हणून आज जाऊन त्यांना भेटवस्तू द्यावी यासाठी त्या माधवीच्या घरी गेल्या. तेव्हा त्यांच्या धाकट्या सुनेने सांगितले की आईंची तब्येत ठीक नाही, त्यामुळे त्या त्यांच्या खोलीमध्ये आराम करत आहेत. शारदाताई माधवीताईंच्या खोलीत गेल्या. त्यांनी पाहिले तर माधवी पलंगावर झोपल्या होत्या आणि त्यांची दुसरी सून त्यांचे पाय दाबत होती. शारदाताईंना पाहून माधवीताई आपल्या सुनेला म्हणाल्या, संगीता, माझ्या मैत्रिणीसाठी चहा पाण्याचे बघ.
एका शब्दात तिची सून उठून स्वयंपाक खोलीत निघून गेली. शारदाताई म्हणाल्या, काय झाले माधवी, तुझी तब्येत ठीक नाही का? माधवीताई म्हणाल्या, अगं काल रात्री कार्यक्रम होता ना, त्यामुळे जरा थकले आहे. त्या हसत पुढे म्हणाल्या, अगं असे समज की आज मला अंथरुणातून उठावेसेच वाटत नाही. बरं मला सांग, तुझी सून कशी आहे आता? शारदाताई म्हणाल्या, आता ठीक आहे तिची तब्येत, ती ऑफिसला गेली आहे. हे ऐकताच माधवी आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, काय ऑफिसला गेली आहे? बघ बाई, काल तर एवढी आजारी होती की दोन घर सोडून चावी घ्यायला सुद्धा येऊ शकत नव्हती. विनाकारण तुला धावाधाव करायला लावली आणि आज ऑफिसला निघून गेली. हे जरा विचित्रच वाटते. शारदा, मला तर असे वाटते की सगळी चूक तुझीच आहे. तूच तिला खूप ढील देऊन सोडले आहे. माझ्या सुना बघ, उठ म्हटल्यावर उठतात, बस म्हटल्यावर बसतात. माझा तसा धाकच आहे. दोघींची देखील हिंमत होत नाही माझ्यापुढे आवाज करण्याची. तेवढ्यात धाकटी सून चहा बिस्किटे घेऊन आली. शारदाताई शांतपणे मैत्रिणीचे बोलणे ऐकत होत्या. माधवीताई पुढे म्हणाल्या, हे बघ शारदा, मी दुनिया पाहिली आहे. ह्या आजकालच्या सुनांना डोकावर बसवले तर एके दिवशी पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. माझे ऐक, आत्ताच सावध हो. तुझी सून एके दिवशी तुला तुझ्या मुलापासून दूर करेल. माधवीताई बडबड करत होत्या आणि शारदाताई गुपचूप तिचे बोलणे ऐकत होत्या. माधवीताई जे काही बोलत होत्या ते ऐकून शारदाताईंचे डोके दुखू लागले, पण त्यांच्या तोंडाचा पट्टा काही थांबत नव्हता. त्या पुढे बोलतच होत्या. शारदा, माझी बहीण पण अगदी तुझ्यासारखी साधी भोळी आहे, पण आज बघ तिची अवस्था किती वाईट झाली. तिच्या सुनांनी नवऱ्यासकट घर आपल्या ताब्यात घेतले. आता मुले आणि सुना माझ्या बहिणीकडे ढुंकूनही पाहत नाहीत. सर्वजण आपापल्या मर्जीच्या मालकिणी झाल्या आहेत. बोलता बोलता माधवी ताई चहा प्यायला लागल्या. तणावाने शारदाताईंचे डोके खूप जड झाले होते. त्यांनी जसा चहाचा कप उचलला, थोडासा चहा त्यांच्या कपड्यावर सांडला. तेव्हा माधवीताई म्हणाल्या, अगं शारदा, हे काय चहा सांडला? बरं जा पटकन आणि पाण्याने धुवून काढ, नाहीतर डाग पडेल. माधवीने सांगितल्यानंतर शारदाताई स्वतःला सांभाळत बाथरूमकडे गेल्या. बाथरूममध्ये गेल्यानंतर शारदाताईंना पलीकडे असणाऱ्या स्वयंपाक खोलीतून काम करणाऱ्या माधवीच्या सुनांचा आवाज स्पष्ट ऐकायला येत होता. त्या दोघी आपापसात बोलत होत्या. बघितले का ज्योती, म्हातारी काल कार्यक्रमात काहीही काम न करता नुसती थाटात खुर्चीवर बसून होती आणि आज ती थकली म्हणे. हा आवाज बहुतेक मोठ्या सुनेचा संगीताचा होता. यावर धाकटी म्हणाली, मग नाहीतर काय, कोणास ठाऊक ही म्हातारी आपला पिच्छा कधी सोडणार आहे. घरावर आणि आपल्यावर सुद्धा कब्जा करून बसली आहे. कोणास ठाऊक कधी मरणार आहे. पटकन मेली तर आपण ह्या घराची वाटणी करून आरामामध्ये राहू.
अहो जाऊबाई, तुमचे दीरसुद्धा हेच म्हणतात की तेव्हा आपण कमीत कमी आपल्या मर्जीने तरी जगू. आईमुळे आपल्याला मोकळेपणाने श्वाससुद्धा घेता येत नाही. दीर्घ श्वास घेऊन मोठी सून म्हणाली, जरा हळू बोल आणि हात चालव, नाहीतर आपले बोलणे जर त्या म्हातारीने ऐकले तर आपली काही खैर नाही. असे बोलून दोघीही जावा दबक्या आवाजामध्ये हसू लागल्या. त्या दोघींचे बोलणे ऐकून शारदाताईंना खूप मोठा धक्का बसला. त्या मनात म्हणाल्या, हे कसले विचार आहेत दोन्ही सुनांचे आपल्या सासूसाठी. पण त्या बरोबरच बोलत होत्या. माधवीने कधी त्या दोघींना सुनेप्रमाणे वागवले नाही. सतत त्या दोघींवर अधिकार गाजवत आली. सगळ्या गोष्टींवर बंधने घातली. त्यांना आपल्या कुटुंबाचा हिस्सा मानला नाही. अरे देवा, मी सुद्धा काही दिवसांनी माझ्या सोन्यासारख्या सुनेवर अंकुश ठेवण्याचा विचार करत होते. सुनांना असे धाकात कशासाठी ठेवायचे? जर सासूने त्यांना सळो की पळो केले, त्यांना त्रास दिला तर सुना सासूच्या मरणाची वाट बघणारच. शारदाताई मनातल्या मनात म्हणाल्या, जर मी माधवीच्या बोलण्यात येऊन सीमाला बंधनात ठेवण्याचा प्रयत्न केला असता तर घराची शांतता भंग झाली असती आणि मग सीमासुद्धा माझ्या मागे असेच बोलली असती. तिने सुद्धा माझ्याबद्दल असाच विचार केला असता. नाही नाही, मी असे अजिबात होऊ देणार नाही. माझी सीमा तर खूप समजूतदार आहे. तोपर्यंत माधवी म्हणाली, काय झाले शारदा, डाग गेला की नाही? माधवीच्या आवाजाने शारदाताई विचारातून बाहेर आल्या. त्या पटकन बाहेर आल्या आणि म्हणाल्या, हो माधवी, सर्व डाग निघून गेले, साडीवरचे आणि मनावरचे सुद्धा. शारदाताईंनी पटकन घरी जाऊन सीमाला फोन लावला. तिच्या तब्येतीची चौकशी केली आणि तिला घरी लवकर यायला सांगितले. मग त्या स्वयंपाक खोलीत गेल्या. रात्रीचे जेवण बनवले. तेवढ्यात फोनची रिंग वाजली. शारदाताईंनी फोन उचलला तेव्हा सीमाच्या आईचा फोन होता. ती शारदाताईंचे खूप आभार मानत होती. सीमाची आई म्हणाली, विहीणबाई, तुमच्यासारखी आईपेक्षा जास्त प्रेम करणारी सासू माझ्या सीमाला लाभली, त्यासाठी देवाचे आभार मानावे तितके कमी आहेत. तुमच्या दोघींमधील प्रेमळ नाते असेच कायम राहू देत. सीमाने तिच्या आईकडे सासूचे खूप कौतुक केले आहे हे शारदाताईंना त्यांच्या बोलण्यावरून समजले. शारदाताई एवढेच म्हणाल्या की जर सीमाच्या ठिकाणी माझी मुलगी कोमल असती आणि तिची तब्येत खराब झाली असती तर मी हे केले नसते का? जशी माझी कोमल तशीच सीमा. काही वेळ बोलल्यानंतर शारदाताईंनी फोन ठेवला आणि मग त्या त्यांच्या कामाला लागल्या. आज सीमासाठी वेगळा स्वयंपाक बनवताना त्यांनी एकदाही विचार केला नाही. असे वाटले जणू काही आपल्या मुलीच्या आजारामुळे काळजीत असणारी आई आपल्या मुलीची ऑफिसवरून येण्याची वाट पाहत आहे. काही वेळाने सीमा ऑफिसवरून आली.
तेव्हा शारदाताईंनी सीमाला मिठी मारली. त्या म्हणाल्या, सीमा, मला माफ कर. मी काही माणसांच्या बोलण्यात येऊन आपल्या नात्यात तेढ निर्माण करणार होते. सीमा म्हणाली, पण आई, आज तुम्ही असे का बोलत आहात? तेव्हा शारदाताईंनी सीमाला त्यांच्या मैत्रिणीबद्दल, माधवीबद्दल सांगितले. ती तिच्या सुनेसोबत कसे वागते आणि त्यांनाही कसे वागायला सांगितले होते हेही सांगितले. तेव्हा सीमा म्हणाली, आई, मी एकच म्हणेन की आपल्या नात्यावर एवढा विश्वास असला पाहिजे की कोणी कितीही कान भरले तरी आपल्यातील गोडवा हा टिकून राहिला पाहिजे. लोक असेच असतात. शेजारच्या घरात सर्व काही सुरळीत कसे चालू आहे असा त्यांना प्रश्न पडलेला असतो. मग अशा प्रकारे कान भरून घरात भांडणे लावण्याचा प्रयत्न करतात. सासू सुनेने एकमेकांसोबत असे वागावे जिथे चार माणसात सासूच्या गैरहजेरीत सुनेने आणि सुनेच्या गैरहजेरीत सासूने कौतुक केले पाहिजे. आणि मला ठाऊक आहे, माझी सासू ही जगातील सर्वात बेस्ट सासू आहे. आपल्या सुनेच्या तोंडून स्वतःसाठी असे शब्द ऐकताच शारदाताईंच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. त्या म्हणाल्या, आजपासून मला माधवीसारखी घर फोडणारी बाई मैत्रीण म्हणून नको आहे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.